नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर यांच्या विशेष प्रयत्नांतून आणि जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील वाळद या छोट्याशा गावात 58 लाख रुपयांची विकास कामे मंजूर करण्यात आली आहेत. वाळद, तालुका खेड येथे सुरकुंडी पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 38 लाख रुपये, तसेच गावात भीमा नदी काठावर असलेल्या स्मशानभूमी व दशक्रिया शेड उभारणीसाठी 20 लाख रुपये मंजूर झाले आहेत. या कामांचे भूमिपूजन रविवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आले. सेनेचे जिल्हाध्यक्ष तसेच खेड पंचायत समितीचे माजी सभापती उद्योजक भगवान शेठ पोखरकर, वाळदचे लोकनियुक्त सरपंच मनोहर शेठ पोखरकर, शिवसेनेचे खेड तालुका उपप्रमुख अंबरशेठ सावंत, ग्रामपंचायत सदस्या मनीषाताई सावंत, वाळदच्या महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष चंद्रकांत शिंदे, विशाल शिंदे, रामदास पोखरकर, विशाल पोखरकर, चंद्रकांत पोखरकर, प्रकाश पोखरकर, संतोष पोखरकर, बाळ श्रीराम पोखरकर, भाऊ पोखरकर आदी मान्यवर व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा आणि खेड तालुक्यात विकास कामांसाठी भरघोस निधी मिळालाय. भविष्यात देखील अशी कामे होत राहणार आहेत. तसेच रस्ते, पाणीपुरवठा, सार्वजनिक सुविधांसाठी.